तर अजित पवारांनी शरद पवारांवर थेट आता निशाणा साधल्याचं पाहायला मिळत आहे. या बाजूला युगेंद्र, त्या बाजूला रोहित आणि पायाजवळ सुप्रिया बसली होती असं त्यांनी म्हटलेलं आहे. संपूर्ण कुटुंब कसं एकत्र दाखवण्याचा प्रयत्न सुरू होता असं अजित पवार यांनी म्हटलंय. आधी कधी असं कोण बसलेलं बघितलं होतं का असा प्रश्न सुद्धा अजित पवार यांच्याकडून उपस्थित केला गेलाय. साहेब तिकडे बसले तरी मी लांब जाऊन बसायचो असं सुद्धा अजित पवार म्हणतायत.
काल अतिशय दूरची दृष्टी, तुम्हाला काय सांगू की अमेरिकेचा टाइम्सचा कोणतरी पत्रकार आलेले होते, राजदीप सरदेसाई पण आलेले होते, त्याच्यानंतर साहिल पण आलेले होते, मीडिया मोठा होता. नेमके पवार साहेब तिथं वर बसलेले, पायापाशी सुप्रिया बसलेली, ह्या बाजूला रोहित आणि इथं युगेंद्र, अख्खं कुटुंब जवळ घेऊन बसले होते. बाबुराव तुम्ही इथं आहात, प्रकाशराव तुम्ही इथं आहात, कधी एकदा तरी एवढ्या सभा झाल्या असं जवळपास कोणी बसलो होतं का? साहेब तिथं बसले तर मी लांब कुठेतरी बसायचो, जवळ पण बसायचो नाही, बाकीचे सहकारी जवळ बसायचे. एक मीडियाला अमेरिकेमध्ये देखील ते जावं की बघा कुटुंब कसं एक आहे.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी युगेंद्र पवार यांच्यावर सुद्धा हल्लाबोल केलाय. संस्थांच्या मुद्द्यावरून अजित पवार यांनी पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय. सर्व संस्था पवारांनी उभारल्या, मग आम्ही काय केलं असं अजित दादा म्हणतायत.
पण मी थोडक्यातच तुम्हाला सांगतो, जे तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे की आज बारामती जे संस्थे आहेत ते इथं बारामतीमध्ये कुणी आणले संस्थे किंवा पाण्याचा प्रश्न, संस्थे म्हणजे आपलं व्हीपी असेल, विद्याप्रतिष्ठान असेल, केव्हीके असेल, अनेक असे संस्थे आहेत. आज अभिमान वाटतो आपल्याला की विद्याप्रतिष्ठान सारखी जी संस्था आहे तीस पस्तीस हजार विद्यार्थी आज तिथं शिकतायत. केव्हीके आज भारतात पहिल्या दोन केव्हीके मध्ये आहे, बहुतेक आपलं एकच नंबरचं केव्हीके आहे. ते राजू दादा खूप चांगल्या पद्धतीने ते बघत आलेत.
त्या संदर्भामध्ये सगळ्या संस्था साहेबांनी आणल्या. बारामतीकरांनो, छत्रपती सहकारी साखर कारखाना कुणी आणला? जाचक बंधूंनी आणला. माळेगाव सहकारी साखर कारखाना कुणी आणला? शेंबेकरांनी आणला. जाधवराव बाकीचे सगळे मान्यवर तयार होते. सोमेश्वर कारखाना कोणी आणला? मुकुटराव अप्पांनी आणला. हे सगळे जगजाहीर ना. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघ पूर्वीचाच होता, बाळासाहेब पूर्वीच होता, आपल्या काळात नाही निघाला. त्याच्यानंतर बारामती बँक पूर्वीच होती, पोपटराव तुपे आणि कोणी त्याच्या आधीच्या काळामध्ये काम करत होते, फार काही उदयाला आलेली नव्हती.
खंडागे, खंडागे, गुणवडीचे खंडागे, हा खंडेराव खंडागे. बरं ठीक आहे, माझं काही चुकलं तर सावरून घ्या. त्याच्यामध्ये बारामती बँक त्यावेळची, मार्केट कमिटी कधीची आपली आहे? फार पूर्वीपासूनची. नगरपालिका कधीची आहे? अठराशे पासष्ट. कुणाचे तुमच्या आमचे एकाचाही जन्म झाला नव्हता. संस्था सगळ्या त्यांनी काढल्या पण जन्म झाला नव्हता. काय डोकं चालतंय.
तर धमकी प्रकरणावरून आता अजितदादांनी rohit pawar यांच्यावर पलटवार केलेला आहे. धमक्या दिल्या असत्या तर लोकांनी निवडून दिलं असतं का, असा सवाल त्यांच्याकडून उपस्थित केला जातोय. धमकीवरून rohit pawar यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलेला होता आणि आता अजित पवार यांनी rohit pawar यांच्यावर पलटवार केल्याचं पाहायला मिळतंय.
शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात. गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती, ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही, फक्त गुंडांना पाळलं जाईल, गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं. म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रियाताईला बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देते.
धमक्या दिल्या जातात. आता कोण धमक्या देतंय? अहो एवढे तुम्ही सगळे बोलताय, गप खाली मान घालून गुमानी ऐकतोय. काही बघितलं का? कोणाला धमकी दिली का? मी धमकी देत बसलो असतो तर एवढ्या मतांनी लोकांनी मला निवडून दिलं असतं का? आज मी आपल्याला सगळ्यांना सांगेन, सकाळी माझ्याकडे किरण तावरे आणि काही जण होते.